जात शिवाला किती प्रवेश करतात चौ बाजूला निरीक्षण करतोय. कुणी या शिवाला दिसत नाही याचाच अर्थ समोर दिसतो तो गाभारा.
वर्णमाला माझ्या प्रेमाची.
प्रेमाची वरमाला
हा.
माझ्या कंठी.
आजपासून आपण माझं सौभाग्य आहे. आपण माझे पती आहात, माझे सर्वस्व आहे आणि म्हणूनच आशीर्वाद द्या म्हणतो.
थांबा, लग्न झालं केव्हा?
आता.
केव्हा?
आता.
आता लग्न झालं.
हो.
लग्न म्हणजे काही माहित आहे का? लग्न म्हणजे सोपस्कार नव्हे, तो एक संस्कार आहे.
अहो.
आणि हा संस्कार असा केव्हाही कुठेही कधी होत नाही. त्यामुळं तुम्ही जे काही केलं त्याला लग्न म्हटलं जातं.
हा. अहो, आपण समजवण्याचा प्रयत्न करतात माहितीये मला, पण हा दैवयोग आहे हो.
नाही नाही नाही, दैवयोग हा माझा कर्मभोग आहे म्हणायला हरकत नाही.
हा दैवयोग जुळून आलाय. अहो, असं का बोलता?
त्याला कारण आहे, तुम्ही जे म्हणतात ते मला मान्य नाही.
अहो. हा.
कारण लग्न हे कुणा समवेत केलं जातं?
कुणासमोर?
ज्याच्या समवेत आपली मनपसंती असते त्याच्या समवेत.
अगदी.
दोन घराणी एकत्र आल्यानंतर, दोन जीव एकत्र आल्यानंतर लग्न संबंध होतात.
हा. अगदी.
कारण लग्न म्हटल्यानंतर फक्त स्त्री आणि पुरुष नव्हे, तर त्या समाजात वावरत असताना त्या समाजात असणारी दोन घरं एकत्र येतात.
अहो.
तुम्ही म्हणता आमच्याशी लग्न केलं, आणि आपण ज्याच्याशी लग्न करतो ना तो काय करतो, काय खातो, कुठं जातो, कुठं राहतो, हे प्रत्येक गोष्ट माहीत हवी.
माहिती हवी, मान्य आहे मला.
मग मला सांगा, तुम्ही जर माझ्या समवेत लग्न झालं असं म्हणता, मी काय करतो, मी कुठं राहतो, मी काय खातो माहित आहे?
हा. याच्याशी माझा काहीही संबंध नाही.
संबंध नाही कसा?
नाही करता. ज्या अर्थी माझ्या प्रेमाची प्रेममाला तुमच्याकडली अर्पण केली, त्या अर्थी ह्या क्षणापासून मी तुमची झाले आणि तुम्ही माझे झालात.
आपलं नाव?
माझं नाव चंद्रिका.
चंद्रिका. आई बापानं द्यायला साधेल शोभेल असं नाव ठेवलं. नाव ठेवायला जागा शिल्लक नाही. पण जन्म कुठल्या घराण्यात?
माझा जन्म चर्मकार घराण्यात.
काय?
काय हो?
<laughs> चर्मकार घराण्यात तुझा जन्म झाला आणि लग्न माझ्या समवेत.
उस्ताद. हो. अहो, साक्षात देवाच्या मुखातून निघणारे शब्द आणि ते शब्द कधी असत्य होऊ शकत नाही.
कुणी सांगितलं तुम्हाला?
कुणी म्हणजे त्रैलोक्य वंद्य महापुरुष नारद महंत यांच्या मुखातून निघणारे शब्द. प्रातःकाली उठावे, शिवालयाच्या ठिकाणी जावं, देवाचं भजन पूजन करावं आणि जो प्रथम पुरुष दिसेल ना त्याच्या कंठी आपल्या प्रेमाची प्रेममाला अर्पण करावं. मग हे सत्य आहे ना?
अहो, ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवलात ना त्याचं ना घर ना दार, ना त्याचं लग्न झालं, ना त्याला मुलं आहेत, काही संतती नाही, संपत्ती नाही, अशा माणसाचं तुम्ही ऐकलात आणि लग्न माझ्या समवेत.
हा. हा. अहो असे नका, शेवटी साक्षात देवता तरी एकत्र आहे.
एक गोष्ट ध्यानी ठेवा, तुम्ही जे काही म्हणतात ते मला मान्य नाही.
अहो.
याला कारण आहे, मी कोण माहिती आहे?
हा?
मी कोण माहित आहे का? माझा जन्म कुठल्या घराण्याचा झाला, मी काय करतोय तुम्हाला जर ज्ञात असेल तर तुमचा मी सौभाग्याचा धनी नाही.
हा?
याला कारण आहे, माझा जन्म झालाय कुठं?
काय बोल?
ब्राह्मण घराण्यात. आणि ब्राह्मण घराण्यातले चर्मकार घराण्याशी कधी सोयरी जुळलेली नाही.
अहो, मान्य आहे मला, पण आता साक्षात देवाने घडवून आणलं त्याला मी तरी काय करू शकते? माझा स्वीकार करावा. अहो, तुम्ही सांगाल ना तसं मी वागेन. तुमच्या शब्दाबाहेर मी मुळीच जाणार नाही. मला माझा देवावर पूर्ण विश्वास आहे. माझी तपसाधना उपासना ही कधी असत्य होणार नाही, कधीही भंग पावणार नाही.
तुमचा परमेश्वरावर विश्वास आहे, पण मी माझ्या स्वतःच्या जीवनाचा मुकद्दर, मी दैवावर विश्वास ठेवून राहणारा नव्हे.
पूर्णपणे विश्वास आहे. अहो.
मी माळी मनगटकर पराक्रमावर विश्वास ठेवतो. तुम्ही जर मला स्वतःच्या सौभाग्याचा धनी मानत असाल,
हा.
माझ्या समवेत लग्न करून सुखाचा संसार करण्याची सुख स्वप्न पाहत असाल, मी तुमचा स्वीकार करेन.
अगदी.
थांबा,
अहो, ज्या अर्थी माझ्या प्रेमाची प्रेम मला तुमच्या कंठी अर्पण केले त्याच अर्थी मी ठरवलंय, तुमचं सुख ते माझं सुख, तुमचं दुःख ते माझं दुःख.
पण माझं बोलणं अजूनही संपलेलं नाही.
क्षमा असावी.
मी का म्हणालो असं? याला कारण एकच, मी तुमचा स्वीकार केल्यानंतर मी काय करतो, मी कुठं जातो, मी कसं वागतो, मी कसं वागावं, मला कधीही काही विचारायचं नाही. माझ्या शब्दाच्या पलीकडे कधी जायचं नाही. मी जे काही करेन ते उघड्या नेत्रानं पाहायचं, पण मनात असून सुद्धा ओठावर शब्द आणायचा नाही. माझ्या अधिकारात.
मी तुमच्या शब्दाबाहेर मुळीच जाणार नाही. आणि माझा माझ्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास आहे. माझ्या आयुष्याचा जो साथीदार असेल ना, तो माझ्यासाठी योग्य असेल. माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे. तुमची इच्छा आहे ना, तुमच्या शब्दाबाहेर या चंद्रिकेने कधी जाणार नाही. मुळीच जाणार नाही. शब्द देते मी तुम्हाला.
हे माझ्या जीवाच्या जीवा, माझ्या गुलाबाच्या गुलाब, कुटीर तुला भरवशाचा शब्द देतो. स्वतःपेक्षा तुझ्यावर जास्त प्रेम करीन. वेळ प्रसंगी स्वतःवर उपयोग आहे. या राक्षस रूपी समाजापासून तुझं रक्षण करेल. हो. माझ्या मर्जीचा गैरफायदा घ्यायचा नाही.
मुळीच नाही घेणार.
माझ्या मनाविरुद्ध तू कधी वागायचं नाही.
कधीही नाही.
मग तुझ्या प्रेमाचा स्वीकार या कुटीरानं केला.
अहो, खरं सांगू का? एक वेळ असं वाटलं होतं की नाही नाही, आता सगळं संपलंय, नाही आता सगळं संपलंय, पण आपल्याला पाहिलं ना आणि मी माझी नाही हो राहिली.
याला कारण आहे, आम्ही तुमच्या प्रेमाचा स्वीकार केला कारण एकच, एका स्त्रीनं आपली इच्छा प्रदर्शित करावी आणि त्या इच्छेचा भंग आमच्याकडून व्हावा. इच्छा भंगाचा भार मस्तकी घेणं कुटीराला योग्य वाटलं नाही. म्हणून तुम्ही जरी चर्मकर घराण्यात जन्माला आलात ना आणि मी जरी ब्राह्मण असलो तरी मी विश्वाच्या वाटीवर दोनच जाती जाणतो, एक स्त्री आणि पुरुष. इतर जाती माणसानं स्वस्वार्थासाठी बनविल्या, म्हणून कुटीरानं लग्न एका स्त्री समवेत केलेलं.
अगदी. अहो, आता तर असं वाटू लागलंय की तुमची माझी गाडी जन्मजन्मीची गाडी आहे. आणि म्हणूनच अगदी आपला हात माझ्या हाती येताच मला सुखाचं चित्र दिसू लागलंय.
अरे वा.